लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चाट आवडतंच. रगडापुरी, दहीपुरी, शेवपुरी, भेळ सगळ्यांना आवडतेच, पण पाणीपुरी सगळ्यांना विशेष आवडते. रस्त्यावर, चौकात, नाक्यावर असणाऱ्या गाड्यावर मिळणारे पाणीपुरी, चाट सर्वांनाच आवडते. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बाहेर मिळते तशी टम्म फुगणारी कुरकुरीत पाणीपुरी, तिखट पाणीपुरीचे गोड पाणी आणि रगडा घरच्या घरी अचूक प्रमाणात कसे करायचे ते पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूया. सर्वप्रथम रगडा बनवण्यासाठी एक वाटी पांढरे वाटाणे घेतलेला आहे. इथे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. आता इथे छान असे वाटाणे भिजलेले आहेत. कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी पण घातले शिजवण्यासाठी. हळदी पावडर टाकायची आहे. मिक्स करून कुकरला लावून घ्यायचं आहे. 4 शिट्ट्या होईपर्यंत शिजवायचं आहे. इकडे चिंचेची चटणी बनवण्यासाठी अर्धी वाटी खजूर घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी चिंच घेतलेली आहे. खजूर आणि चिंचेच्या बिया काढलेल्या आहेत. गॅसवरती पातेल्यामध्ये चिंच धुवून घेतली आहे. त्यानंतर खजूर पण टाकलेली आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहे. 4 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम छोटी करायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चाळणीवरती गाळून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीत झालेलं आहे. आता हे गॅसवर ठेवायचं आहे. त्यामध्ये 1 वाटी गूळ घातलेला आहे. मीडियम गॅसवरतीच गूळ घातल्यानंतर शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं शिजल्यानंतर जिरे पावडर, लाल तिखट, चवीपुरते मीठ टाकायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. इकडे चिंचेची चटणी तयार झालेली आहे. पाणीपुरीची पुरी बनवून घेऊया. त्यासाठी 1 वाटी रवा घेतलेला आहे ताटामध्ये. हा रवा बारीकच घेतलाय. अर्धी वाटी मैदा, अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण आता इथे गरम तेलाचे मोहन टाकून घेऊया. तेल टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीत मिक्स करून घेतल्यानंतर पाणी घालून मळून घ्यायचं आहे. एकदम पातळ करायचं नाही, घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. पातळ पीठ केलं तर पुरी मऊ होते, त्यामुळे घट्टसर मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत मळून घेतलेलं आहे. हे पीठ आता झाकून ठेवूया. अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. इकडे अर्धा तासानंतर आपण पुरी करण्यासाठी त्यातला थोडासा गोळा घेतलेला आहे.
चपाती लाटतो त्याच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तर आता लाटून झालेली आहे. जाड ठेवायचं नाही किंवा एकदम पातळ पण करायचं नाही, व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एक छोटीशी वाटी घेऊन त्याच्या पुऱ्या काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी पुरी झालेली आहे. अशाच पद्धतीत दुसऱ्या पण पुऱ्या करून घेणार आहे. इथे आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. आता आपण तळायला घेणार आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर या पुऱ्या तळून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय टम्म अशा फुगत आहेत पुऱ्या. गॅसची फ्लेम एकदम छोटी करायची आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडासा वेळ लागेल, पण गॅसची फ्लेम छोटीच ठेवायची आहे. जर मोठा गॅस केला तर पुऱ्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत आणि मऊ पण पडतात, त्यामुळे एकदम छोट्या गॅसवरती तळून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही साईडनं व्यवस्थित तळून घेणार आहे. असं कुरकुरीत पुऱ्या तळलेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इकडे तिखट चटणी बनवण्यासाठी 1 वाटी पुदिना घेतलेला आहे, अर्धी वाटी कोथिंबीर, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, चवीपुरते मीठ, चाट मसाला, पाणी घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इकडे आपली चटणी तयार झालेली आहे.
आता हे एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर थंड पाणी घालत आहे. मगाशी आपण मीठ टाकलेलं होतं. आता पाणी घातल्यामुळे आणखीन थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इकडे तिखट चटणी तयार झालेली आहे. आपली गोड चटणी पण तयार आहे. वाटाणा पण छान शिजलेला आहे. त्यामध्ये 2 बटाटे शिजवून घेतलेले आहेत, ते यामध्ये मिक्स करून घेत आहे. अशा पद्धतीत मॅश करून घ्यायचं आहे. हळद टाकलेली होती, चवीपुरते मीठ टाकायचं. चाट मसाला, लाल तिखट हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बाहेर मिळतो तसाच रगडा झालेला आहे तयार. इथे आपल्या पुऱ्या पण तयार झालेत. आपल्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. वेळ न घालवता आपण पुरी खाण्यासाठी घेणार आहे. त्यामध्ये रगडा भरायचा आहे. त्यानंतर चिंचेचे गोड पाणी, तिखट पाणी, तर अशा पद्धतीत भरून घेतलेला आहे. त्यावरती बारीक कट केलेला कांदा, शेव. तुम्ही पाहू शकताय पुरीमध्ये पाणी दिसत आहे. याचा अर्थ आपली पुरी छान झालेली आहे. पुरी प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. आता हे खाण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीत घरच्या घरी तुम्ही पण करून बघा. आजची ही पाणीपुरी तुम्हाला कशी वाटली ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.